हे गाईज, जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज इथं आपल्या एरियामध्ये लहान पोरं क्रिकेट खेळत होते, तर हे सगळे पोरं त्या लहान पोरांना बघून इन्स्पायर झाले, म्हणून आज रात्री क्रिकेट खेळायचा प्लॅन झालाय. आणि रात्री आता turf ला चाललो 1 वाजता आणि अजून 12:30 झाले आणि कोण आलंच नाही यांच्याशिवाय.
आम्ही इथे बसले असंच आता त्यांची वाट बघत.
यांची प्रॅक्टिस चालू आहे काय ओमकार?
हो, हरवायचं आहे. जो हारेल तो turf चे पैसे भरेल.
turf चे पैसे भरणार आहे, बघून घ्या यांचे चेहरे.
बाई थांब. सुचत नाही काय.
वेदांत बऱ्याच दिवसानंतर आमच्यासोबत खेळायला आला क्रिकेट, तर कसं वाटतंय तुला?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
आता तू मर्दांसोबत खेळायला येतोय म्हणून चांगलं वाटतंय.
रात्री भेटते निघायला. म्हणजे आधी काय बायकांसोबत जायचं का तुझी आहे?
<laughs> तू येत नव्हता ना खेळायला म्हणून.
तेव्हा घरी असायचो ना, पबजी खेळत.
अभ्यास पबजी खेळायचा आणि अभ्यास खूप करायचा.
हा, म्हणून चष्मा लागलाय, चष्मा.
चष्मा लागलाय बघा.
ये.
नुकसान झालं रे, रक्षाबंधन होतं, हजार हजार रुपये गेलेत भाई. माझ्या आता माझ्या कॅपॅसिटी नाही एवढे पैसे द्यायची, जाम गरीब झालोय. हा.
किती गेले रक्षाबंधनला?
भाई, माझे 2000 गेले, 2000.
मला तोंड लपवतोय, खेळायला यायचं नाही म्हणून पळत पळत चाललाय. सो गाईस, आयुष्यात कधी पण प्लॅन झाला कुठे जायचं तर कधी नाही नाही बोलायचं. तर आयुष्यात पुढे कसं काय होतं काय समजत नाही, तर पुढे रिस्पॉन्सिबिलिटी पण वाढत जाते. तर जेव्हा पण चान्स भेटतो तेव्हा तुम्ही कुठे पण फिरायला खेळायला येत जावा. तर ही नम्र विनंती आहे माझी. सो गाईस, आता फायनली आता turf मध्ये आलोय मी. आता बघू किती वेळ खेळणार आहे, कारण की खूप खूप पोरांनी आम्हाला धोका दिलाय. आणि हा हर्षल पाटील काय बोलतो,
जी मोठी माणसं ज्यांनी आम्हाला कॉल करून बोलवलं ती माणसं तर आलीच नाही. ते कॉल बंद करून बसले, झोपलेच चांगले.
झोपले खेळा. तो गाईस, आता आम्हाला टीम पाडायची आहे.
आम्ही टीम पाडणार आहे. मी वर्सेस सनी, मी वर्सेस सनी.
नाही नाही नाही, नो नो गाईस, हे इम्पॉसिबल आहे, हे इम्पॉसिबल आहे.
ये ना, ये ना, एक मॅच खेळला, घाबरला. बघितलं माझा दरारा बघितला का? सगळे घाबरतात माझी मॅच लावायला, सगळे घाबरतात.
या ओमकारला सगळेजण घाबरतात, ते तुम्हाला मी नंतर सांगतो का घाबरतात ते, तुम्ही बघत राहा पूर्ण. तो गाईस, आमच्या सागरली गावचा छोटा मलिंग आहे. पहिला पहिला मार बसलेला आहे, पहिला मार बसलेला आहे भरत जाधवला. यशवंतला पहिला मार बसलेला आहे.
आईची गावात पाय.
बाया, कसं वाटतंय मॅच सुरू नाही झाली आणि तुला लागले? टीम पाडायला सुरुवात झाली आहे. सिद्धेश वरसे, जयेश शिंगरे.
नाही घेतला ना भाव्या.
भाव्या का?
गाईस, आमच्या टीमची पहिले बल्लेबाजी है, तर चेंडू नहीं दिखा रहा है. हम रवि शास्त्री बनने को जा रहे थे पण हम रवि शास्त्री बन नहीं पा रहे. गाईस, मी न अजून काय बोललो नाही. ओमकार बॅटिंगला उतरलाय आणि तिथं कॅप्टन सिद्ध्या उतरलाय. आणि मी काय पानोती बिनोती लावत नाही, तुम्ही लाईव्ह मॅच बघा. तर हा कसा पहिल्या बॉल आउट होईल काय नाही ते पण तुम्ही बघा. तर बघा कसा खेळतोय बघा. जयेश शिंगरेकडे 24 वाईट टाकायचा रेकॉर्ड आहे, तो फक्त अभिनव मध्ये झालाय आणि तो आता अंडरम मध्ये पण सुरुवात झाली आहे. तर बघा, हे बघा, दुसरा वाईट आहे लाईव्ह मध्ये, दुसरा वाईट आलाय लाईव्ह मध्ये, दुसरा वाईट आहे. तर बघा तिसरा वाईट पडतोय का नाही ते पण बघा तुम्ही. आउट आहे ओमकार, आउट झाला अशा प्रकारे. आणि आणि माझी बॅटिंग आली आहे.
सनी आवरेट बॅटिंगला.
एवढ्या 100 रुपये ह्याच्यामुळेच गेले ना सगळे ते. ह्याच्या आले, ह्याला ब्लॉक काढायचा होता म्हणून इथं आलेत. नो या नो.
पहिल्या इनिंग मध्ये 64चा टार्गेट आहे. तर हे लोक चेस करतायत का नाही बघा. वरुण बागल आहे आणि तिकडे दुर्ग्या, सॉरी दुर्ग्या बोलतो, छोटा मलिंगा.
अशा प्रकारे त्याला शेकवला आहे. यो बा, योच तो प्लेअर ज्याचे दात पुढे आले आहेत. तुम्ही इकडनं बघू शकता त्याचे दात बाहेर आले. ओ हे बघा, हे त्याचे वडील आता ऑर्डर वरून आले आहेत.
खूप खूप कष्ट. सो गाईस, हा खेळायला आलाय का झोपायला आलाय काय माहिती. 100 रुपये देऊन झोपायला आलाय बघा.
जाम झोप येते. 100 रुपयाचा फायदा होईल ते.
भाव्या भाव्या पिल्ले. Guys, run out झालेला आहे. उदास उदास भाव्या. So guys, चोपल्या माणसाने विकेट काढलेली आहे बघा.
नाद करा.
बाया, कसं वाटतं विकेट घेऊन?
जाम भारी वाटते, 100 रुपये वसूल झाले.
So guys, एक बॉल 6 पाहिजे आणि फुल फिल्डिंग फुल टाईट लावणार आहे आता. बघा तुम्ही कशी आहे भाव्या. बघा, लास्ट बॉल, एक बॉल 6 रन. चौका गेला तरी चालेल. आणि समोरची टीम जिंकली आहे आणि आमचा कॅप्टन पूर्णपणे हगवलाय. काय सीता, पहिली मॅच हरवली, एक बॉल 6 रन पण तुझी अशी काढू नाही शकला काय बघा. इस समय इंटरव्यू लेते समय आपने मैच कैसा जीता है तो आपको कैसा लग रहा है?
वो दिखा बोला भिगा देगा मेरे को और मैं घबरा गया.
एक छक्के ने वर्ल्ड कप नहीं जीता.
एक छक्के ने वर्ल्ड कप नहीं जीता है इसके. दिघ्या, काय वाटतं तुला?
भाई, मी जितलोय, मला भावाची गांधावलं होती.
पहिली मॅच संपली. पहिली मॅच जय शिंगरे जिंकलाय आणि पहिली मॅच आम्ही हारलोय. आणि कॅप्टन हा आमचा कॅप्टन आहे. कॅप्टन काय बोलतोय?
काय नाही, वेल प्लेड जयू.
जयू बोलतोय. तर तुम्ही बघा कशा प्रकारे. सो गाईस,
डिमांड वाढला भाई, हॅट्रिक नंतर डिमांड वाढत चालला आजकाल.
यांनी पहिल्या शेवटच्या मॅचला एक बॉलमध्ये 6 रन हवा होता, त्यांनी सिक्स मारला, म्हणून आज याला पहिल्या टीममध्ये पहिल्यांदा घेतले.
डिमांड वाढलाय आता.
तर बघा कसा आनंद व्यक्त करतोय. सो गाईस, दुसरी मॅच स्टार्ट झाली आहे. तर बघा. सो गाईस, पहिलाच बॉल डॉट झालाय.
हा,
सो गाईस, हा स्पेशल स्पेशल ब्लॉक या सशासाठी आहे. तो खूप पटेली मारतो, turf खेळतो. तर बघा, हे दाखव, याच्यावर पूर्ण फोकस ठेव.
त्याच्यावर फोकस पेक्षा जास्त त्याच्या दातावर फोकस आहे.
दात बघा, दाताने सिक्स मारणार आहे.
तुम्हाला इकडने त्याचे दात दिसू शकतात. सगळं आराम करताय.
आउट.
सो गाईस, मागच्या मॅचीचा विनर बॅट्समन आलेला आहे. तर बघा.
सनी the opener. अशा प्रकारे दोन धावाचे प्रयत्न पण नाही झाली.
सो गाईस, आता हे कोणाची टीम आहे? हा, सस्याच्या टीमच्या पहिल्या इनिंगमध्ये 48चा, 49चा टार्गेट आहे. तर बघा चेस होतोय का नाही.
आपण एवढा सस्याच्या बॅटीला एक बॉल.
गाईस, मॅच स्टार्ट झाली आहे. तर बघा, अजून अंपायर झाला नाही. यांचा कॅप्टन खूप उशीर करतो. हा बघा रसपट्या. वाईट. सगळेजण पहिल्या बॉलची सुरुवात वाईटनी करतात ते. सुपर कॅच है, कैच है. मलिंगा ने कैच पकड़ा है बाउंड्री पे, देख लो. उसका हाईलाइट्स बाद में दिखाऊंगा मैं. हिस्ट्रीमध्ये नाव लिहा. भावेश जाधव पहिल्यांदा ओपनिंगला आलाय. बघा, पहिला पहिला बॉल आउट. सो गाईस, पहिलाच बॉल आउट झाला भरत जाधव. भावेश, काय वाटतंय?
उतरलोच नाही मी अजून, ट्राय बोलवतो माझं.
इस साइड हा पकड रे.
तुझी एवढा रनअप नाही चालत हा भाई.
सो गाईस, एवढी मस्त ओव्हर टाकली होती आणि दोन फोर सोडले, दोन फोर सोडले. यांनी कॅच सोडली, यांनी कॅच सोडली आणि दोन फोर सोडले. वरून तुझं म्हणणं काय याच्यावर?
काय नाही, मी पान खातोय मस्त.
हे सिंगम बन राहिले सिंग वरून सो गया, आपला कॅप्टन सो गया है.
तो काय आहे?
ही पण मॅच आम्ही हारलो आणि सिद्ध्याची टीम जिंकली.
हे 100 रुपये घ्या माझे.
सिद्ध्या आता खुश झालाय, दमलाय खूप खूप दबवलं या पोरांनी.
हे तुम्हाला पाडा का?
बाबा, हा छापा आहे आणि हा काटा आहे.
दिसणार नाही त्याला आता, नीट बोल.
काटा.
बॉलिंग.
काटा.
बॉलिंग आणि हा टॉस हारला. सो गाईस, आता पहिली बॅटिंग मला दिली वरुणने, पहिली बॅटिंग मला दिली. मला बॅटिंग का दिली पहिली तू?
असंच माझी इच्छा झाली.
तू पनवती झाल्या, एक नंबर पनवती.
ठीक आहे, बाय, टाटा, बाय बाय.
लीगली खेळ म्हणजे तुझ्या आईवर हे केलं का आम्ही?
<laughs> हे लोक फुल चिडले, तर तुम्हाला ते बघायला भेटलं नाही, कारण की सगळे खेळण्यामध्ये फुल मग्न होता. आणि हा सगळ्यात घाणेरडा चिडणारा.
चल रे भाई, जिंकलोय. व्हिडिओ मध्ये पण बघा.
कसं वाटतंय मलिंगा?
भाई, एकदम भारी फिलिंग येते भाई. आता माझी बॅटिंग आहे काय.
काय बॉलिंग करतोय झाटू, काय बॅटिंग करतो हा? ए, इकडे दाखव रे.
हे जयू, काय वाटतंय, बॅटिंग मध्ये बॅट लागत नाही म्हणून?
आता सिक्स.
बघा, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे बघा. सिक्स आहे लाईव्ह मध्ये. काय सिक्स मारलाय काही त्यांनी. आणि याच्यात फक्त वरून थोडा हागलाय. त्याच्या आईला तो बघेल व्हिडिओ आणि बघा. सो गाईस, फुल थकलोय आणि इथं फुल 6 वर 6 चालू आहे.
थकल्यावर माणसं इथे सिक्स जास्त मारतायत.
असं वाटतं की आम्ही हायलाइट्स बघतोय. बघा, जयो जयो, सेंचुरी, हाफ सेंचुरी झाली. किसा शिंगरे की हाफ सेंचुरी होते हुए. वरुण बागलला पाठवले बॅटिंगला आणि शिंगरे हे 50 रन मारून आले. तर गाईस, फायनली आता आम्ही शेवटची मॅच जिंकलोय. ठीक आहे, कसं वाटतंय शेवटची मॅच जिंकलोय तर?
भाई भाई, भारी वाटते. एवढ्या मॅच नंतर एक मॅच जिंकलो आम्ही एकदम.
म्हणजे याला म्हणजे कमबॅक बोलतात का?
कमबॅक बोलतात, कमबॅक.
आता पूर्णपणे आमचे 2 तास खेळून झाले. आता रात्रीचे 3:15 झाले आणि आता फायनली आता आम्ही निघतोय आणि गेम ओव्हर झाला आहे. आणि आम्ही एकच मॅच जिंकलो आज, शेवटची मॅच जिंकलो. ते पण ओमकार चिडत होता खूप आणि हा आऊट होऊन पण आऊट दिला नाही यांनी.
आणि चला आता अजून दाखवतो थोडंफार बघा. भाव्याची सोमवारी ड्रायव्हिंगची टेस्ट आहे म्हणून प्रॅक्टिस चालू आहे. बघा कशी चालवते. याचं लायसन कॅन्सल करा सांगतो. अर्धे गँग इकडे उभी आहे आमची सगळे. बघा या लोकांना लवकर घरी जायचं होतं म्हणून पाऊस पडलाय.
कसलं हे कसलं झऱ्याचं पाणी आम्ही वापरतोय तोंड धुवायला.
बघा तोंड धुतोय का पाणी पितोय काय समजत नाही, पण बघा तुम्ही. हे गाईस, तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर ते सांगा, कारण की मध्ये पाऊस सुरू होता तर तुम्ही बघितले असणार फुल पाऊस पडतोय. तर आता तुम्हाला कसा वाटला ब्लॉग तर ते आम्हाला सांगा. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. रोज रोज आपण आता ट्राय करू व्हिडिओ बनवायला, तर बघत राहा.